नमस्कार, मी विद्या शेळके. बोलायला काही नाही का मुद्देच नसतात नाही का. बऱ्याच वेळेस असं होतं की खूप पैशावाला असला ना तर गरीबाला दाबतो. हे खरंच सत्य परिस्थिती आहे. ओला, उबेर, रॅपिडो ह्या सगळ्यांच्या म्हणजे जो संघर्ष चालू होता, जे आंदोलनं चालू होते, त्याच्यातून एवढं कळालं की ड्रायव्हर हा कितीही मोठ्या संख्येत असला, संस्थेवाले असू द्या, कुणी असू द्या, ही आपली खेकड्याची जात कधीच कधीच सुधारणार नाहीये. एखादा पुढे जात असेल, लिखित दिलेले लेटर तुम्ही फाटाळताय. आज तुम्ही स्पष्ट भाषा सांगताय की आम्ही हे मान्य करणार नाही आणि आम्ही ओला उबेरला रेट वाढवायला लावणार नाही. म्हणजे जे कोणी अधिकारी आहेत, कुणी नव्हतं आम्ही कोणाच्या हरामाचे मागितले, खूप कष्टाचे होते, म्हणजे कष्टाचेच आहे, खूप मेहनत करतो आणि त्याचा आम्हाला मोबदला एक पर्सेंट सुद्धा मिळत नाही. जर एक दिवस गाडी उभा राहिली ना, हप्त्याची पंचायत होऊन जाते की कसं करणार. महिन्याचे तीस दिवस काम करून पण मुलांचं शिक्षण, घर भाडं, लाईट बिल, पाणी बिल, घरातला जो काही बेसिक खर्च सोडला तर बाकी शिल्लक काहीच राहत नाहीये. का तुमच्या लक्षात येत नाहीये की का एवढा ड्रायव्हर काकुळती येत असेल, का तो इतकी धडपड करतोय, का तो जीव देतोय? का तुमच्या लोकांच्या डोके नाही का तुम्हाला? नाही तर तुम्ही कामं करा हे आणि मग आम्हाला सांगा की बाबा तू लई कमवतोय म्हणून. का कळत नाहीये सरकारला की आज ओला उबेर दहा रुपये आणि बारा रुपयांनी जर आम्हाला दिला तर ही तेरा लाखाची गाडी ही बारा रुपये किलोमीटरने जर चालली जर चालली काय शिल्लक राहणार आहे? तीन तास ट्रॅफिक मध्ये जाणार, बारा तास काम करणार, शिल्लक काय राहणार मग? काय येते लक्षात? आउट स्टेशन जावा तर तोच रेट, काय भेटतंय? वेंडर एकीकडून मजा घेतोय, ओला उबेरवाले रॅपिडोवाले एकीकडून मजा घेताय, सरकार तर खूपच मजा घेते. म्हणजे एक सामान्य एक कॉमन ड्रायव्हर जो आहे ना त्याला फक्त ना असं चिक्कीत घालून पिसल्यासारखं वागतात ते सगळेच. काय हा डॉक्टरांच्या मनात काय काय नाही काही कळायला मार्ग नाहीये. त्यांच्याशी तर संपर्कच होत नाहीये, तो विषयच नाही, त्यांचं काही म्हणजे बोलणंच होत नाही, त्यामुळे माहित नाही. पण हे बाकीचे जे ज्यावेळेस video टाकतात ना, बाबूभाई झाले, समाधान दादा, यांच्या नंतर कळतं की कितीही लढा, मराठी माणूस हा कितीही संघर्ष करू द्या, याचा कुणीही साथ देणार नाही. सगळ्यात पहिले मुद्दा तर माझा मराठी भाऊ, माझा मराठी ड्रायव्हर, माझा मराठी व्यक्तीच हा आपल्याला साथ देत नाहीये. त्याच्यामुळं बाकीच्यांची अपेक्षाच करायची नाही की सरकार, ओला उबेर, रॅपिडो आले ही लोक आपल्याला सपोर्ट पण करतील म्हणून. कारण की आम्हालाच आमच्यामध्ये एकी नाहीये ना, आम्हालाच आमच्या हक्काचं घास नकोय आम्हाला, मग त्याच्यानंतर लोक तरी का सपोर्ट करतील?
प्रत्येक संस्थेवाल्यांना आपापले हिस्से वाटे मिळाले का प्रत्येकाला आपापलं पोट भरल्यानंतर का तो दुसऱ्यांचा विचार करेल? कशासाठी करेल? नाही समजत आहे की कसं माणसाने वागावं. नाही कोणाला हौस की स्वतःची गाडी रोजची एवढे हजार हजार किलोमीटर पळवावी दररोजची. एका एका टायमाला इंदोर सारखा प्रवास चोवीस तासात केलेला आहे. video लक्ष देऊन नीट बघा. बारा आणि तेरा रुपये किलोमीटरने चाललोय, मजबुरी आहे. जर रेट हक्काचा जो काही ओला उबेरने दिला असता, रॅपिडोने दिला असता, जो मागतोय तो करोडोनी नव्हता मागितला, पन्नास रुपये किलोमीटरने नव्हता मागितला. जो बेसिक होता, मुंबईची जी ट्रॉफिक आहे, मुंबईचा जो महागडा सध्याची परिस्थिती आहे, एक तर तुम्ही सगळं कमी करा, सीएनजीची रेट कमी करा, सगळ्याचे रेट तुम्ही कमी करा, रोड टॅक्स कमी घ्या, इन्शुरन्स कमी घ्या, बाकीच्या गोष्टी तुम्ही कमी करा आणि मग आम्हाला दहा रुपये बारा रुपये किलोमीटरने गाड्या द्या. मग आम्ही म्हणू की बाबा आम्हाला तरी कमी रेटमध्ये एवढं सगळं आमचं बजेट आहे वर्षाला, ती पर.